STAR MARATHI DAILY NEWS.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आपल्या भारतामध्ये मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आणि भारत सरकारचा हर घर तिरंगा हाही उपक्रम लोक मोठ्या आनंदाने सर्वत्र साजरा करत आहेत. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने बाजारपेठामध्ये रौनक आलेली पाहायला मिळते. मंचर शहरातील कापड विक्रेत्यांच्या दुकानांसमोर तिरंगा टी शर्ट, ओढणी, तिरंगा साडी तसेच स्वातंत्र्य दिनानिमित्ताने वेगवेगळ्या कलरचे कपड्यांचे डिस्प्ले पाहायला मिळत आहेत. सध्या सर्वत्र मंदीचे सावट पसरलेले असल्यामुळे स्वातंत्र्य दिनानिमित्त वेगवेगळ्या फ्रॉक्स, तिरंगा टी शर्ट, ओढणी, शर्ट, कुर्ता, पायजामा, साडी या वस्तूंच्या विक्रीमुळे मोठ्या प्रमाणात उलाढाल होऊ शकते, हीच आशा असल्यामुळे दुकानदारांमध्ये एक प्रकारचे चैतन्य पाहायला मिळत आहे. मंचर हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे अनेक खेड्यापाड्यातून लोक ह्या बाजारपेठेमध्ये खरेदी करण्यासाठी येत असतात आणि त्यांना आवडतील अशा प्रकारचे विविध प्रकारचे कपडे त्यांना पुरवण्यासाठी दुकानदारांमध्ये चढाओढ पाहायला मिळत आहे. STAR MARATHI DAILY NEWS, Dnyaneshwar Dhoke, Manchar, Pune.
STAR MARATHI DAILY NEWS.